CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
राज्याचे उपमुख्यमंत्री दिवंगत अजितदादा पवार यांचे विमान अपघातात निधन झाले होते. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली होती. अजितदादांचा अस्थिकलश buldana जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे दर्शनासाठी आणण्यात आला आहे. त्यानंतर लोणार, मेहकर, खामगाव, शेगाव, वरवट, बकाल या ठिकाणीही अस्थिकलश दर्शनासाठी ठेवण्यात आला. आज buldana येथे अनेक नागरिकांना अजितदादांच्या अंत्यसंस्कारावेळी उपस्थित राहता आले नव्हते. मात्र अस्थिकलश थेट बुलढाण्यात आणण्यात आल्यामुळे नागरिकांना अंतिम दर्शन घेण्याची संधी उपलब्ध झाली आहे. चिखलीनंतर देऊळगाव राजा येथे अस्थिकलश दर्शनासाठी ठेवण्यात येणार असून संत चोखा सागरात अस्थिकलशाचे विधिवत विसर्जन करण्यात येणार आहे, अशी माहिती सिंदखेड राजा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार मनोज कायंदे यांनी दिली आहे.
आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे नेते अजितदादा पवार यांचा अस्थिकलश दर्शनासाठी संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये त्या ठिकाणी आलेला आहे आणि आम्ही परवापासून सिंदखेड राजा मातृतीर्थ राजवाड्यापासून अस्थिकलशाची त्या ठिकाणी दर्शनाला उपलब्ध त्या ठिकाणी ठेवला होता आणि तिथून मग लोणार असेल, मेहकर असेल, खामगाव असेल, शेगाव असेल, जळगाव जामोद, वरवट बक्काल असा सगळा करत नांदुरा, त्यानंतर मलकापूर, मोताळा आणि आज buldana या ठिकाणी आपण सध्या इथं आलेलो आहे. सगळेच जण भावनिक झालेले आहेत आणि एक भावनिक अशा भाविक वातावरणामध्ये सगळेजण दर्शन या कलशाचं घेत आहेत आणि वारंवार लोकांना सातत्यानं दादाची आठवण या निमित्तानं होते. खरं तर एवढा हा क्षण म्हणजे सत्यता मानायला कोणी तयार नाही अशा पद्धतीची परिस्थिती आता निर्माण झालेली. आता अस्थिकलश Chikhli आणि नंतर देऊळगाव राजाला त्या ठिकाणी दर्शनासाठी उपलब्ध असेल आणि त्यानंतर संत चोखा सागर आमचा खडकपूर्णा प्रकल्प या ठिकाणी दादांचा अस्थिकलशचं त्या ठिकाणी विधिवत त्या ठिकाणी विसर्जन त्या ठिकाणी होणार आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.